महायुतीतील जवळजवळ दहा जिल्हाप्रमुख बंडाच्या पवित्र्यात. महायुतीच्या तीनही नेत्यांना लागले आहे बंडखोरीचे ग्रहण. जसे पेरले तसेच उगवण्याच्या स्थितीत. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी सध्या येते थेट विदर्भातून. महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना नमवण्याचा प्रयत्न भाजपकडून सर्वतोपरी केला गेला. शरद पवारांचं घर फोडण्याचा प्रयत्न झाला, उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्यापासून हिसकावली. एवढंच नव्हे तर भाजपाने संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या घराघरामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मात्र दहा जिल्हाप्रमुख साथ सोडत आहेत ती महायुतीची. नेमकं काय घडलंय पुढील दोन मिनिटांमध्ये. सध्या जे महायुतीचे सरकार आहे त्यात जिल्हाध्यक्षांना ज्या कामांची अपेक्षा होती ती कामे पूर्ण होत नाहीत. आमच्या पक्षाचे मंत्री असले किंवा महायुती सरकारमधील मंत्री असले ते आमच्या जिल्हाध्यक्षांची कामे करत नाहीत. नुकत्याच झालेल्या लोकसभेत विदर्भातून आम्हाला एकही जागा मिळाली नाही. भविष्यात विदर्भातील प्रत्येक जिल्ह्याला पक्षाला जागा सुटणार की नाही हे देखील आम्हाला माहीत नाही. जिल्हा नियोजन निधी, संघटनांचा विषय, विधान परिषद एकाला तरी संधी द्या असे म्हणत अजित पवारांचे दहा जिल्हाध्यक्ष, शिंदेगटाचे सात जिल्हाप्रमुख आता पक्ष सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. विधान परिषदेवर विदर्भातील एकाला संधी द्यावी, अशा माणसाला संधी द्या ज्या ज्याचा संघटनेला फायदा झाला पाहिजे. उगा जवळ फिरायला दिले तर संघटनेला फायदा होणार नाही असं या नेत्यांचं म्हणणं आहे. जवळजवळ दहा जिल्हाप्रमुख आणि इकडे सात सतरा जिल्हाप्रमुख पक्ष सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. यामुळे या बंडाचा पवित्रा सध्या खूप मोठा असल्याने आगामी विधानसभेला खूप मोठा तगडा झटका बसेल असंही सध्या बोललं जातंय. भाजपा देखील विदर्भात जसं काही चांगलं नाही आहे असं दिसतंय. काँग्रेसने खूप मोठी वाटचाल केली असताना अजित पवार गट, शिंदे गट पूर्णपणे आता संपण्याच्या मार्गावर आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? महाराष्ट्रात भाजपने जे केलं आता त्यांच्या माथी येऊ लागले का? आपणही प्रतिक्रिया द्या.